राज्यस्तरीय खुल्या निबंध स्पर्धेत साक्षी मर्डे द्वितीय. मातोश्री आयुर्वेद महाविद्यालय, धानोरे, येवला, जिल्हा नाशिक यांनी स्वर्गीय वैद्य दिलीप गाडगीळ यांच्या स्मृतिदिनानिमित्त आणि त्यांच्या आयुर्वेदाच्या प्राचीन विज्ञानातील अमूल्य योगदानाच्या गौरवार्थ राज्यस्तरीय खुली निबंध स्पर्धा आयोजित केली होती. निबंधाचा विषय आयुर्वेद चिकित्सा वैशिष्ट्ये असा होता. या स्पर्धेत कै केदारी रेडेकर आयुर्वेदिक महाविद्यालय, गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर येथील BAMS द्वितीय वर्षातील विद्यार्थिनी कुमारी डॉक्टर साक्षी रमेश मर्डे हिने द्वितीय क्रमांक पटकावला. तिला रुपये 1500, प्रमाणपत्र व करंडक देऊन गौरवण्यात आले. यावेळी कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष श्री अनिरुद्ध रेडेकर, प्राचार्य वैद्य सौ शिवानी गवांडे, उपप्राचार्य श्री पंकज विश्वकर्मा यांनी तिचा यथोचित सत्कार करून अभिनंदन केले. तसेच वैद्य श्री अंकुर कदम, वैद्य सौ शीतल कदम आणि वैद्य मनाली अंबरे यांचे तिला अमूल्य मार्गदर्शन लाभले. साक्षी ही बेंबळी येथील जीप शाळेतील शिक्षक रमेश मर्डे यांची कन्या असून तिच्या या यशाचे सर्वत्र कौतुक होत आहे.